आज या ठिकाणी दिवंगत व्यक्ती यामध्ये ज्यांच्या अंगी काही कलागुण होते व त्यांनी आपल्या कलेने सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले होते, असे नमनमधील जाकडीमधील नृत्य, गायन, मृदुंगवादन, ढोलकी वादन, ढोल, ताशा, सनई, झांज, टाळवादन, थेर, कोळीन, संकासूर, नटवा, गवळण, कृष्ण, राधा, पेंद्या, सुदाम, वाकड्या, हवालदार, शिपाई, राजपात्र, स्त्रीपात्र, खलनायक, राजकुमारी, राजकुमार, नारद, ब्रह्मदेव, विष्णू, शंकर, इंद्र, असुर, त्राटिका, रावण, धनगर, वाघ अशा अनेक वेशभूषांमधून आपले कलाकौशल्य सादर करून ती भूमिका अजरामर केली. अशा या दिवंगत कलाकारांची नावे घेतली तर मला वाटतं ही रात्र कमी होईल. तरीही अशा कलाकारांच्या स्मृती जागवण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आणि या सर्व कलाकारांचा, वडीलधाऱ्या मंडळींचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. पिढ्यानपिढ्या नमन आणि जाखडी नृत्य जपलेल्या आणि जगलेल्या कलावंतांना श्री नवलादेवी क्रिकेट क्लबचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यानंतर आपण दिवंगत व्यक्तींच्या कुटुंबियांचा सत्कार येथे करणार आहोत. तरी मी त्यांच्या कुटुंबाची नावं घेणार आहे, तसेच त्या दिवंगत व्यक्तींची देखील नावं घेणार आहे. त्यांच्या कुटुंबियांमधील कोणीही उपस्थित असेल तरी त्यांनी व्यासपीठावरती येऊन आपलं सन्मानपत्र घेऊन जायचंय. कैलासवासी महादेव गुणाजी मांडवकर तसेच कैलासवासी सहदेव गुणाजी मांडवकर यांच्या कुटुंबियांनी व्यासपीठावरती यायचंय, पण त्यांचे कुटुंबीय इथे आता उपस्थित नाहीयेत. तर मी श्री सुहास सुरेश मांडवकर यांना विनंती करतो.
मी श्री प्रकाश सखाराम मांडवकर यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. मी माननीय श्री जानू तानू पडार यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं.
कलेची असे हिला बहुजान, करूया चला हिचा बहुमान जी जी जी,
जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. धन्यवाद. कैलासवासी पांडुरंग गुणाजी ठीक. मी श्री सत्यवान पांडुरंग ठीक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानपत्र स्वीकारायचंय. माननीय श्री जानू तानू पडार हे त्यांना सन्मानपत्र. धन्यवाद. यानंतर कैलासवासी दादू सोनू नामिये. मी श्री पांडुरंग सोनू नामिये यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानपत्र स्वीकारायचे. हे सन्मानपत्र देतील माननीय श्री भिवा कानू ठीक. धन्यवाद. यानंतर कैलासवासी धोंडू विश्राम पडार यांच्या कुटुंबातील श्री यशवंत धोंडू पडार हे त्यांचा सन्मान स्वीकारतील. मी माननीय श्री रमेश दादू ठीक यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. यानंतर कैलासवासी अनंत राघव पडार. मी श्री राकेश पडार यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानपत्र स्वीकारायचं.
मी श्री गुणाजी बाबू नरसळे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं.
शतका आरंभीचा या जगी चित्रपट बनू लागले होते.
धन्यवाद.
आम्हा जरी होता अष्टकलांचा तंत्र आमच्या देशी.
यानंतर कैलासवासी सूर्यकांत धनाजी पड्यार, मी श्री विलास पड्यार यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानपत्र स्वीकारायचे. माननीय श्री नारायण राजे हे सन्मानपत्र प्रदान करतील.
जे अशक्य होते शक्य तयानी केले. मग कथा घेऊन चंद्र राजाची
धन्यवाद. कैलासवासी तुकाराम धोंडू डांबरे, मी श्री सुरेश डांबरे यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानपत्र स्वीकारायचे. माननीय श्री कृष्णा राजे हे सन्मानपत्र प्रदान करतील. यांच्या कुटुंबियातील कोणी उपस्थित असेल तर त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. धन्यवाद. तसेच कैलासवासी सोनू धोंडू डांबरे, कैलासवासी केशव धोंडू डांबरे यांचा सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी त्यांचे नातू प्रितेश डांबरे यांना व्यासपीठावर आमंत्रित करतो. हे सन्मानपत्र प्रदान करतील माननीय श्री सहदेव ठीक.
मोही काही म्हणा झटका भरची करमणूक वा दोन घडीचा विरंगुळा.
धन्यवाद. यानंतर कैलासवासी रामचंद्र कमलाकर ठीक यांचे कुटुंबीय कोणी उपस्थित असतील तर त्यांनी सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावरती यायचं आहे.
आयुष्याच्या क्षणाक्षणा
मी दीपक ठीक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मान स्वीकारायचा आहे. हा सन्मान प्रदान करतील प्रकाश सखाराम मांडवकर.
नाळ जोडती
धन्यवाद. यानंतर कैलासवासी सखाराम पुनाजी ठीक यांचे कुटुंबीय जर इथे उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावर येऊन सन्मानपत्र घेऊन जायचंय. सिद्धेश ठीक, सिद्धेश ठीक उपस्थित असतील. मी पुन्हा एकदा श्री प्रकाश मांडवकर यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. कैलासवासी हरी पांडुरंग ठीक यांचे सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री सहदेव ठीक यांना. हे सन्मानपत्र प्रदान करतील, हे सन्मानपत्र प्रदान करतील श्री गणपत राजी. धन्यवाद. कैलासवासी दादू पांडुरंग ठीक यांचे सन्मानपत्र स्वीकारतील श्री रमेश ठीक. मी श्री रामचंद्र डांबरे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. कैलासवासी महादेव कानू ठीक यांचे चिरंजीव संजय ठीक यांना मी व्यासपीठावरती निमंत्रित करतो. मी माननीय श्री सोनू सलपे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. धन्यवाद. कैलासवासी शिवराम गोविंद ठीक यांचे चिरंजीव प्रफुल्ल ठीक यांना मी सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी आमंत्रित करतो आणि मी विनंती करतो श्री पांडुरंग सोनू नामिये यांना की यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं.
धन्यवाद. कैलासवासी सखाराम हरी ठीक यांचे सन्मानपत्र पुन्हा एकदा प्रफुल्ल ठीक यांनी स्वीकारायचे आहे. मी श्री भिवा कानू ठीक यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. कैलासवासी गणपत रामचंद्र ठीक यांचे चिरंजीव श्री विजय ठीक यांना मी आमंत्रित करतो. हे सन्मानपत्र प्रदान करतील श्री यशवंत धोंडू पड्यार. धन्यवाद. यानंतर कैलासवासी रत्ना विठू ठीक यांचे कुटुंबीय जर कोणी उपस्थित असतील तर त्यांनी सन्मानपत्र स्वीकारायचे. कैलासवासी रत्ना विठू ठीक. ठीक आहे. मी सिद्धेश ठीक यांना आमंत्रित करतो, त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारायचे आहे. आणि हे सन्मानपत्र प्रदान करण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय श्री पांडुरंग तुलाजी पड्यार. धन्यवाद. यानंतर कैलासवासी विठ्ठल पांडुरंग ठीक यांचं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री प्रभाकर ठीक यांना. त्यांचे कुटुंबीय कोणी उपस्थित असतील तर त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारायचे आहे. मी श्री गणपतराजे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. यानंतर कैलासवासी पांडुरंग जानू पड्यार यांचे कुटुंबीय जर कोणी उपस्थित असतील तर त्यांनी श्री हरी पांडुरंग पडार यांनी व्यासपीठावरती येऊन सन्मानपत्र स्वीकारायचं आहे. मी गुणाजी बाबू नरसाळे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. त्यानंतर कैलासवासी पांडुरंग सूर्या पड्यार यांचे कुटुंबीय जर उपस्थित असतील, कैलासवासी पांडुरंग सूर्या पड्यार, कैलासवासी शंकर सूर्या पड्यार, कैलासवासी तुकाराम सूर्या पड्यार, कैलासवासी महादेव सूर्या पड्यार, मी श्री गणपत शिवराम ठीक यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावे. यानंतर कैलासवासी हरिश्चंद्र बाबाजी पड्यार, मी श्री विलास पड्यार यांना विनंती करतो. नाही. पुन्हा एकदा अनिकेत पड्यार यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. श्री प्रकाश सखाराम मांडवकर यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. यानंतर कैलासवासी चिंतू हिरू ठीक यांचे कुटुंबीय यांचा सत्कार स्वीकारण्यासाठी, सन्मान स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री नारायण हिरू ठीक त्यांचे बंधू श्री नारायण हिरू ठीक.
मी माननीय श्री नारायण राजे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. यानंतर कैलासवासी तुकाराम हिरू राजे, मी माननीय श्री गणपत राजे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. मी माननीय श्री रमेश दादू ठीक यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कैलासवासी निळकंठ रत्ना राजिये, कैलासवासी निळकंठ रत्ना राजिये, मी माननीय श्री कृष्णा राजे यांना विनंती करतो त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. मी माननीय श्री भिवा कानोटिक यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. कैलासवासी दादू तानू पडार यांचे चिरंजीव श्री किरण पडार यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो. यांना सन्मानपत्र प्रदान करतील श्री सहदेव ठीक. धन्यवाद. कैलासवासी हरिश्चंद्र तानू पडार, मी श्री संतोष पडार यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं आणि हे सन्मानपत्र प्रदान करण्यासाठी मी विनंती करतो श्री यशवंत धोंडू पडार यांना.
सारेगामापा.
धन्यवाद. कैलासवासी महादेव अनाजी शेलार, मी श्री उत्तम शेलार यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. मी विनंती करतो माननीय श्री रामचंद्र डांबरे यांना की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं.
धन्यवाद. तसेच कैलासवासी महादेव सजना राजे आणि कैलासवासी गुणाजी गणूराजे यांचं सन्मानपत्र स्वीकारतील श्री नारायण राजे. मी पांडुरंग सोलून आम्ही यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. यानंतर कैलासवासी केरू देवजी राजे यांचं सन्मानपत्र स्वीकारतील श्री अनंत राजे यांना मी व्यासपीठावरती आमंत्रित करतो. किंवा त्यांचे कुटुंबीय कोणी उपस्थित असतील. मी श्री संतोष लक्ष्मण राजे यांना व्यासपीठावरती आमंत्रित करतो, त्यांनी हे सन्मानचित पत्र स्वीकारायचे. मी श्री गणपत शिवराम ठीक यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करायचे. धन्यवाद. यानंतर कैलासवासी सदाशिव तुकाराम ठीक तसेच कैलासवासी सोनू तुकाराम ठीक यांचं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी श्री संजय ठीक हे उपस्थित असतील तर त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारायचे आहे. अजय ठीक हे सन्मानपत्र स्वीकारतील. मी श्री प्रकाश मांडवकर यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद. कैलासवासी महादेव अर्जुन ठीक, मी श्री मनोहर ठीक यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र स्वीकारावं. मी गुणाजी बाबू नरसाळे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मानपत्र प्रदान करायचं.
धन्यवाद. कैलासवासी दादू अर्जुन ठीक यांचं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करतो श्री महेश ठीक यांना आणि हे सन्मानपत्र प्रदान करतील माननीय श्री भिवा कानू ठीक. धन्यवाद. यानंतर कैलासवासी यशवंत विठ्ठल चौगुले यांचं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री हरिश्चंद्र चौगुले यांना आणि हे सन्मानपत्र प्रदान करतील माननीय श्री सोनू सल्पे. धन्यवाद. कैलासवासी शिवराम विश्राम पडार यांचं सन्मानपत्र स्वीकारण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करतो श्री विश्वनाथ पडार यांना. यांना सन्मानपत्र प्रदान करतील श्री गणपत राजे. धन्यवाद. कैलासवासी दत्तू हरी नरसाळे यांचा सन्मान स्वीकारण्यासाठी मी आमंत्रित करतो श्री गुरुनाथ नरसाळे यांना. त्यांच्या कुटुंबियांपैकी कोणी उपस्थित असतील तर त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. त्यांच्या कुटुंबियांपैकी कोणी उपस्थित असेल तरी त्यांनी हा सन्मान स्वीकारायचा आहे. मी माननीय श्री कृष्णा राजे यांना विनंती करतो की त्यांनी हे सन्मानपत्र प्रदान करावं. धन्यवाद.
दिवंगत व्यक्तींच्या कुटुंबियांचा सत्कार हा इथे संपन्न झालाय, परंतु यामध्ये जर कोणाचं नाव राहिलं असेल, आम्ही आमच्या परीने जेवढा होईल तेवढा प्रयत्न केलाय, पण तरीही यामध्ये जर कुणाचं नाव राहिलं असेल तरी त्यांचा सत्कार किंवा त्यांचं सन्मानपत्र हे मंडळाच्या वतीने प्रदान करण्यात येईल. धन्यवाद.